खोटेपणावर पांघरुण घालण्यासाठी चित्रपट धर्मवीर टू यावरून राऊतांची सीएम शिंदेंवर टीका. धर्मवीर टू या चित्रपटावरून राऊतांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर टीका केली आहे. चित्रपट वगैरे बोगस भंकस असल्याचं राऊतांची टीका आहे. खोटेपणावर पांघरुण घालण्यासाठी चित्रपटाची निर्मिती करण्यात आल्याचा टोला राऊतांनी लगावला आहे. आपल्या खोटेपणावर पांघरुण घालण्यासाठी अशा प्रकारचे चित्रपट अनेकदा अगदी काश्मीर फाईल हा या चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केला, असे अनेक चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले आहेत, असंही SANJAY RAUT यांनी टीका केली आहे.
बघा, आम्ही सन्मान्य आनंद दिघे यांना अधिक जास्त ओळखतो. जे आज आनंद दिघे साहेबांना आमच्या स्वतःचे त्यांच्यावर मालकी सांगण्यासारखे फिरतायत, सिनेमे काढतायत, नाटकं काढतायत, पण आनंद दिघेजींच्या मनात त्यांच्याविषयी काय भावना होत्या आणि काय मतं होती हे आम्हाला माहिती आहे. आम्ही त्याच्यावर सिनेमे काढले तर तोंड लपवून फिरावं लागेल. आज गुरुपौर्णिमा आहे, बाळासाहेबांनी सांगितलं आहे सत्य बोला आणि इमानानं जगा. जर बेईमान लोक बेईमान लोक आनंद दिघे यांना गुरु मानून त्यांचं खोटं चित्र उभं करत असतील तर तो सन्माननीय आनंद दिघे यांचाही अपमान आहे. आणि आनंद दिघे यांचे गुरु आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचाही अपमान आहे. आनंद दिघे यांच्या तोंडी घालून काही वाक्य तुम्ही तुमची राजकीय पोळी शिकण्याचा प्रयत्न करा, पण भविष्यात तुम्ही सुद्धा त्या आगीत चटके लागून संपल्याशिवाय राहणार नाही.
हिंदुत्वाची गोष्ट सांगितली गेली आहे. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे, टॅगलाईन चित्रपटाची.
कशात? अरे कसला चित्रपट? आनंद दिघे यांचा संपूर्ण कालखंड आम्ही पाहिला. आनंद दिघे यांच्या नावावर खोट्या गोष्टी खपवणं, बाळा आनंद दिघे यांचं हिंदुत्व हे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं, ते का वेगळं हिंदुत्व नव्हतं. आनंद दिघे यांनी जे हिंदुत्व स्वीकारलं ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचंच हिंदुत्व आम्ही सगळ्यांनी स्वीकारलं. त्यांचं हिंदुत्व वेगळं ठाण्यात, हां, पण टेंभी नाक्यावर त्यांचं हिंदुत्व वेगळं आणि आमचं सगळ्यांचं हिंदुत्व असं काही झालं नाही. ह्या वेगळ्या चुली ज्या हिंदुत्वाच्या मांडल्या आहेत त्या कधी आनंद दिघे साहेबांनी मान्य केल्या नाही. हे चित्रपट वगैरे सगळे बोगस आहेत, भंपक आहेत, बरं का. आपल्याला जे आपल्या खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी आपल्या खोटेपणावर पांघरून घालण्यासाठी अशा प्रकारचे चित्रपट अनेकदा याआधी निर्माण, जसं काश्मीर फाईल असेल, ताशकंद फाईल असेल, हे चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले, असे अनेक चित्रपट भाजपच्या लोकांनी निर्माण केले. ते एक अवडंबर माजवण्यासाठी आणि आपल्या खोट्या भूमिकांना सत्याच्या मुलामा देण्यासाठी या माध्यमाचा वापर केला, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.